Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार. आमचा उल्लेख विध्वंसक म्हणून होणार नाही. निवडणुकीच्या काळात विरोधी उमेदवारांचे व्हिडिओ सत्ताधाऱ्यांकडून व्हायरल केले जात असल्याचा आरोप होत आहे. त्यावर मुंबई काँग्रेस अध्यक्ष वर्षा गायकवाड यांनी प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी आहोत. आम्ही संविधान मानतो. आम्ही प्रथमतः भारतीय, द्वितीय भारतीय, अंत भारतीय हे आम्हाला बाबासाहेबांनी शिकवलंय. त्यामुळे आमचा कधीही उल्लेख विध्वंसक म्हणून होणार नाही. सत्ताधाऱ्यांनी ज्या प्रकारे दहशतीचं वातावरण केलं ते खपवून घेतलं जाणार नाही, असं देखील त्या म्हणाल्या.
ताई, अ, जे व्हिडिओ व्हायरल होत आहेत किंवा केले जात आहेत याबद्दल काय म्हणाल? कारण ते निळा टिक्का लावला नाही असं थेट आरोप करतायत उमेदवारांवर.
आणि मला वाटतं दुसऱ्या उमेदवाराचे पण खूप सारे व्हिडिओ आहेत. जेव्हा ते चेंबूरमध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करायला गेले होते, तेव्हा तिथल्या लोकांनी सांगितलं की तुम्ही एक नाही दोन पार्टी सोडल्या, तुम्ही गद्दारी करून त्या ठिकाणी जे आहे ते सरकार निर्माण केलं, तुम्ही सरकारी तिजोरीचा वापर जो आहे तो लोकांना खरेदी करण्यासाठी वापरताय. आम्ही बाबासाहेबांचे अनुयायी आहोत, आम्ही देशाचं संविधान मानतो, आम्ही प्रथमतः भारतीय, द्वितीयता भारतीय, अंततः भारतीय मानतो आणि आमचा उल्लेख कधी विध्वंसक होणार नाही हे बाबासाहेबांनी सांगितले ते आम्ही मानतो. त्यामुळे अशा तऱ्हेने तुम्ही दहशतीचं वातावरण करून, ईडी सीबीआयचं वातावरण करून तुम्ही जे सरकार तोडणार आणि तुम्ही या ठिकाणी दर्शन येणार ते आम्ही खपवून घेणार नाही, हे जनतेने त्यांना सांगितले. तो सुद्धा एकदा व्हिडिओ व्हायरल करा. भारतातच नाही देशाच्या बाहेर पण त्यांचे व्हिडिओ आहेत, ते सुद्धा व्हायरल व्हायला पाहिजेत. आणि त्याच्यामध्ये मला असं सांगायचंय की त्यांच्याबद्दलचे खूप सारे व्हिडिओ आहेत, पण एखाद्या माणसाला टार्गेट करण्यासाठी काय तऱ्हेचं राजकारण केलं जातंय हे आपण या ठिकाणी बघतोय.
मिलिंद देवरा म्हणतायत की शिवसेना.
Paras mobile accessories and electronics. Mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.